Amravati शहरातील पोटे शिक्षण संस्था येथील ऑडिटोरियम हॉल येथे भाजपची विभागीय शिक्षक मतदारसंघ निवडणूक पदाधिकारी मेळावा सव्वीस सप्टेंबर रोजी दुपारी पार पडला. मेळाव्यात भाजपचे प्रदेश सरचिटणीस आमदार रणधीर सावरकर यांनी भाजपा पदाधिकाऱ्यांना यावेळी मार्गदर्शन केले. भाजपचे प्रदेश सरचिटणीस आमदार रणधीर सावरकर यांनी अशा पैठण्या वाटून निवडून येण्याची आज तरी शक्यता नाही असं मोठं विधान केलंय. गेल्या निवडणुकीत शिक्षक मतदारसंघाचे आमदार किरण सरनाईक यांनी पैठण्या वाटून निवडणूक जिंकल्याचा आरोप झाला होता. अशावेळी मेळाव्यामध्ये त्यावर सावरकरांनी हे विधान केलंय. मतांचे विभाजन टाळा अशाही सूचना सावरकर यांनी पदाधिकाऱ्यांना केल्या. मेळाव्यात भाजप प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण, पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे, राज्यसभा खासदार डॉक्टर अनिल बोंडे, माजी आमदार प्रवीण पोटे यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते.
मताचं विभाजन आपण टाळू शकलो नाही, त्यामुळे आपल्याला फटका बसला. ते थोडंसं डोक्यात टाका. अशा पैठण्या वाटून कोणी निवडून येईल ही शक्यता आज तरी नाही आहे. आपण या सगळ्या ठिकाणी मतदार नोंदणीचा कार्यक्रम जाहीर झालेला आहे. मला थोडंसं यावेळेस अनेक.